akashvanimumbai. Uma Raikar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वक्फ कायद्यासंदर्भात दाखल याचिकांच्या पुढच्या सुनावणीपर्यंत परिस्थिती जैसे थे ठेवण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. पुढच्या वर्षी मार्च अखेरीपर्यंत देशातून नक्षलवादाचा बीमोड होईल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाची त्यात महत्त्वाची भूमिका असेल असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उद्या छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर. आणि नेपाळमध्ये अवैधरित्या सोन्या चांदीची विक्री करणाऱ्या महाराष्ट्रातल्या नऊ जणांना काठमांडूमध्ये अटक. नव्या वक्फ कायद्याच्या कलम नऊ आणि चौदानुसार वक्फ बोर्ड आणि काउन्सिलवर कोणतीही नियुक्ती केली जाणार नाही असा हंगामी आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज दिला. केंद्र सरकारतर्फे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी न्यायालयाला तशी हमी दिली. येत्या सात दिवसात सरकारतर्फे उत्तर देऊ असंही त्यांनी न्यायालयाला सांगितलं. राज्य वक्फ मंडळ आणि केंद्रीय वक्फ परिषदेनं मुस्लिमेतर व्यक्तींची नियुक्ती करणार नाही, तसंच केवळ वहिवाटीने आहेत म्हणून कोणत्याही अधिसूचनेद्वारे किंवा राजपत्राद्वारे घोषित वक्फ मालमत्ता पुढच्या सुनावणीपर्यंत बेदखल केल्या जाणार नाहीत असं सरकारनं आजच्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं. पुढची सुनावणी पाच मेला होईल. ही सुनावणी फक्त प्राथमिक हरकती आणि हंगामी आदेशासाठीच्या निर्देशाकरता होईल असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी स्पष्ट केलं. पुढच्या वर्षी मार्च अखेरीपर्यंत देशातून नक्षलवादाचा बीमोड होईल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाची त्यात महत्त्वाची भूमिका असेल असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. मध्य प्रदेशात नीमच इथं केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या शहाऐंशीव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सीआरपीएफच्या कोब्रा बटालियनने नक्षलविरोधी मोहिमांमध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली आहे असं ते म्हणाले. विविध मोहिमांमध्ये सीआरपीएफचे दोन हजार दोनशे चौसष्ट जवान शहीद झाल्याचं सांगून त्यांनी शहीदांना आदरांजली वाहिली. विशेष कामगिरी बजावणाऱ्या जवानांना केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते शौर्य पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. अमित शहा यांनी शहीद स्थळावर पुष्पचक्र अर्पण केलं तसंच सीआरपीएफ दलाच्या संचलनाची मानवंदना स्वीकारली. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव आणि सीआरपीएफचे महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंग कार्यक्रमाला उपस्थित होते. गेल्या आर्थिक वर्षात भारताची स्मार्टफोन्सची निर्यात विक्रमी पातळीवर पोचली आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी समाजमाध्यमांवर ही माहिती दिली आहे. भारतातून सर्वात जास्त निर्यात होणाऱ्या पहिल्या दहा उत्पादनांमध्ये आता स्मार्टफोनची गणना होत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. उत्पादनावर आधारित प्रोत्साहन देण्याच्या सरकारच्या योजनेमुळे या क्षेत्रात रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणावर झाल्याचं त्यांनी सांगितलं.
जगभरात मंदीचं सावट असतानाही या वर्षात भारताची अर्थव्यवस्था मात्र साडेसहा टक्के दराने वाढणार असल्याचं संयुक्त राष्ट्रसंघाच्या व्यापार आणि विकास अहवालात म्हटलं आहे. विकासाला चालना देणारा खर्च आणि वित्तीय धोरणामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला मोठं पाठबळ मिळत असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. याच काळात चीनची अर्थव्यवस्था चार पूर्णांक चार दशांश टक्के दराने वाढत असून अमेरिकेची आणि युरोपियन महासंघाची अर्थव्यवस्था एक टक्का दराने वाढत आहे. फ्रान्स, जर्मनी आणि इटलीच्या अर्थव्यवस्था एका टक्क्याहून कमी दराने वाढत असून जपानच्या वाढीचा दर अर्ध्या टक्क्यापर्यंत खाली येऊ शकतो असं या अहवालात म्हटलं आहे. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाने I I T J E E, NEET आणि इतर स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण देणाऱ्या काही कोचिंग क्लासेसना विद्यार्थ्यांची दिशाभूल करणाऱ्या जाहिराती केल्याबद्दल नोटीस बजावली आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या स्पर्धा परीक्षांच्या निकालांनंतर प्रसिद्ध झालेल्या कोचिंग क्लासेसच्या जाहिरातींमध्ये ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत येणाऱ्या नियमांचं पालन केलं नसल्याचं प्राधिकरणाला आढळून आल्यामुळे या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. कोचिंग क्लासेसनी आपल्या जाहिरातींमध्ये परीक्षेमध्ये यशाची खात्री देणारी किंवा नोकरी मिळवून देण्याची आश्वासनं देऊ नयेत, सर्व अटी आणि शर्ती ठळकपणे छापाव्यात आणि जाहिरातीत छापल्याप्रमाणे सर्व आश्वासनं पाळावीत अशा सूचना प्राधिकरणानं दिल्या आहेत. गेल्या तीन वर्षात प्राधिकरणाने नियमभंग करणाऱ्या चोवीस कोचिंग क्लासेसना एकोणपन्नास नोटिसा बजावल्या असून सत्याहत्तर लाखांहून अधिक दंड गोळा केला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारताचं संरक्षण क्षेत्र आता स्वयंपूर्णतेच्या मार्गावर असून निर्यात क्षमता वाढत असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आयोजित एका संरक्षणविषयक परिषदेच्या उद्घाटन सत्रात ते आज बोलत होते. मोदी सरकारने सैन्यदलाच्या आधुनिकीकरणावर नेहमीच भर दिला आहे असं ते म्हणाले. संरक्षण क्षेत्राला अधिक आत्मनिर्भर बनवण्यासाठी संरक्षण मंत्रालयानं दोन हजार पंचवीस हे वर्ष सुधारणा वर्ष म्हणून घोषित केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. या परिषदेत लष्करी क्षेत्रातली तांत्रिक प्रगती, धोरणात्मक सुधारणा, स्वदेशी उत्पादन, निर्यात आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानावर चर्चा होणार असून वरिष्ठ लष्करी अधिकारी, सरकारी प्रतिनिधी, संशोधक आणि उद्योजक यात सहभागी होत आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उद्या शुक्रवारी छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर येत आहेत. दुपारी साडेचार वाजता विशेष विमानानं ते शहरात पोचतील. सिडको परिसरातल्या कॅनॉट इथल्या उद्यानात उभारण्यात आलेल्या महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचं अनावरण सिंह यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमानंतर ते उद्योजकांशी संवाद साधतील. त्यानंतर ते विशेष विमानाने लखनौकडे रवाना होणार आहेत.
अमरावतीमधून विमानसेवा सुरू झाल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केला आहे. अमरावती विमानतळ आणि उडान अर्थात उडे देश का आम नागरिक योजनेअंतर्गत अमरावती MUMBAI प्रवासी विमानसेवेचा काल प्रारंभ झाला. या पार्श्वभूमीवर सामाजिक माध्यमांवरच्या संदेशात त्यांनी म्हटलं आहे की या विमानतळामुळे या भागात अर्थव्यवस्थेला आणि दळणवळणाला चालना मिळेल. राज्यात जलव्यवस्थापन कृती पंधरवडा राबवण्यात येत आहे. धाराशिव जिल्ह्यात विविध कार्यक्रम राबवण्यात येणार असून या अंतर्गत येत्या बावीस तारखेला उपसा सिंचनाच्या पाणी परवाना तक्रारींचं निवारण केलं जाणार आहे. लाभक्षेत्रातल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. नांदेड इथं जलव्यवस्थापन कृती पंधरवड्यात काल गुणनियंत्रण प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले आणि जिल्ह्यातल्या जलव्यवस्थापन क्षेत्रात कार्यरत विविध मान्यवर तसंच शेतकरी, पाणी वाटप संस्थेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आज या अंतर्गत विविध कार्यालयांमध्ये स्वच्छ आणि सुंदर माझे कार्यालय तसंच जलपुनर्भरण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. माजी प्रधानमंत्री चंद्रशेखर यांच्या जयंतीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. आपल्या संदेशात त्यांनी म्हटलंय की चंद्रशेखर यांचं राजकारण नेहमी देशाच्या हितासाठी होतं. सामाजिक सद्भावना आणि देशाच्या विकासातलं त्यांचं योगदान नेहमी स्मरणात राहील. लातूर जिल्ह्यात राष्ट्रीय पोषण पंधरवड्यानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. या पंधरवड्याविषयी सांगताना साई गावचे उपसरपंच अमोल पवार यांनी सांगितलं.
MAHARASHTRA शासनामार्फत ज्या कोणी अंगणवाडी सेविका आहेत किंवा वैद्यकीय अधिकारी आहेत यांच्यामार्फत गरोदर मातेची योग्य ती काळजी घेतली जाते. MAHARASHTRA शासनामार्फत जो काही आहार येतो तो व्यवस्थितरित्या आमच्या गरोदर मातेपर्यंत पोहोचला जातो.
नेपाळमध्ये अवैधरित्या सोनं चांदीची विक्री करणाऱ्या नऊ भारतीयांना काल काठमांडूमध्ये अटक करण्यात आली. हे सर्वजण MAHARASHTRAतले आहेत. त्यांच्याकडे दोन कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीचं सोनं चांदी सापडली आहे. नेपाळ पोलिसांनी केलेल्या या कारवाईत सात किलो सोनं आणि आठ किलो चांदी जप्त करण्यात आली. या सोन्या चांदीची किंमत एक कोटी रुपये असून त्यांच्याकडून भारतीय आणि नेपाळी चलनही जप्त करण्यात आलं आहे. यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार प्रसिद्ध उद्योगपती कुमार मंगलम बिर्ला यांना जाहीर झाला आहे. आदित्य बिर्ला समूहाचे अध्यक्ष पद्मविभूषण बिर्ला यांचं दूरदर्शी नेतृत्व आणि भारताच्या विकासगाथेत त्यांनी दिलेल्या योगदानासाठी हा सन्मान त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्या त्र्याऐंशीव्या स्मृतिदिनी MUMBAIत येत्या चोवीस एप्रिलला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होईल.
I P L cricket स्पर्धेत MUMBAI इंडियन्सचा सामना आज सनरायझर्स हैदराबादबरोबर होईल. MUMBAI तल्या वानखेडे स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वक्फ कायद्यासंदर्भात दाखल याचिकांच्या पुढच्या सुनावणीपर्यंत परिस्थिती जैसे थे ठेवण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. पुढच्या वर्षी मार्च अखेरीपर्यंत देशातून नक्षलवादाचा बीमोड होईल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाची त्यात महत्त्वाची भूमिका असेल असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उद्या छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर. आणि नेपाळमध्ये अवैधरित्या सोन्या चांदीची विक्री करणाऱ्या MAHARASHTRAतल्या नऊ जणांना काठमांडूमध्ये अटक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAIच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.